किती पळा, परंतु असा घाम कधीच येणार नाही ऑनलाईन व्यायाम करण्यासाठी. हे ऑनलाईन व्यायाम करण्यासाठी हे असा घाम येणं महत्त्वाचं आहे. हे घाम लय महत्त्वाचं आहे असा. हे टाकलेला फेकलेला सगळा घाम आला. हा घाम नाही तकलीफ नाही तो लाभ नाही, लक्षात ठेवा. आणि घामाची पहिली आंघोळ घामाची तीच आपल्या कामाची. ओके, चला करा व्यायाम. तकलीफ नाही तो लाभ नाही.
पाय फाकायचा नाही, मागे पाय सरळ काटकोनात ठेवायचा, हात खाली घ्यायचा आणि हात टाचाला लागायचा, पाय नाही फाकायचा, सोपं नाही करायचं, फाकायचा नाही. नीचे ऐसे एक बार देखो, वन, खाली ऐसे वन, हॅलो.
आवड मला ज्याची त्यालाच आणलं.
और कलयुग के साथ ये केमिकल युग भी है. मोरे मैडम, गलती यही होती है आपकी. मोरे मैडम, जब मैं बताता हूँ ना लास्ट में, ये सबसे इम्पोर्टेंट होता है उनको आते लोग. और गलती यही होती है हमारे आमच्या ग्रामीण भागात काल्याचे कीर्तन आणि काल्याच्या कीर्तनात प्रसाद असतो लागा, बरोबर आहे. आणि त्या काल्याच्या कीर्तनामध्ये त्या लाह्याच्या प्रसादाला खूप महत्व असतं, त्याला काल्याचा प्रसाद म्हणतात. अस्तित्व बरोबरच. चलो, एक्सरसाइज होने के बाद वही काले का प्रसाद होता है. और आप लोग यही सुनते नहीं हो. मेरी मत सुनो, लेकिन मेरे बीच में कुछ एक घंटे में मार्क सर आते हैं ना, वही बता दी, वो सुनो. मोरे मैडम, आपकी बात कर रहा हूँ, समझ में आ रहा है? हा ना, त्यांना आवाज नाही जात का आपला? लय गंभीर बसलाय तर एखाद्या सभेत. ऐसे मत बैठो, हाँ रिलॅक्स बैठो.
Yes.
Okay.
Yes sir.
हाँ ये, हाँ आता आला आवाज. यस सर. तो ये सुनो सुनो, मैं क्या बात कर रहा हूँ. जैसे कि सबसे इम्पोर्टेंट क्या होता है, मैंने क्या बोला था, क्या लाइन पे काम कर रहा था मैं, बताओ. बोला.
सर आवाज येत नव्हता.
अभी आवाज येत नव्हता.
खरंच की सर.
खोटं नाही बोलायचं, आप टीचर आहे.
सर खरंच तुम्ही म्हणत होते ना काल्याचा प्रसाद महत्वाचा आहे शेवटचा, तेवढा शब्द ऐकला आणि परत नेट गेलं.
हा, अशा टायमाला नेट बी जातं तुमचं. नशीब फोन पे नेट नाही गेलं म्हणजे बरं राहील. ओके चलो, सबसे important, okay okay, thank you thank you. हंसी मजाक की बात छोड़ दो. मैंने बार बार आपको यही बोला है कि सबसे इम्पोर्टेंट आपकी हेल्थ होती है. और हेल्थ के बारे में आपको जब भी अभी सिचुएशन कैसी मालूम है, मैं आपको एक वीडियो दिखाने वाला हूँ. इस वीडियो से डरने की बात नहीं है, इंपॉर्टेंट है, डरने की बात नहीं है, लेकिन सबसे इम्पोर्टेंट है कि हमें अलर्ट रहना है, अलर्ट रहना है. और मोरे मैडम, ये भी लाइन सबसे इंपॉर्टेंट है. ये कलयुग है और कलयुग के साथ ये केमिकल युग भी है. कलयुग के साथ केमिकल युग है, दोनों का कॉम्बिनेशन हुआ है. अभी रिएक्शन होने वाली है वायरस वाली.
कलयुग और केमिकल युग दोनों में एक साथ, जो भी जैसे यहाँ पे हमारे साइंस के टीचर है, जब रिएक्शन कब बनती है, वैसे वहां पे वायरस वाली रिएक्शन बनने वाली है और बहुत सारे वायरस रेडी है। तो सबसे पहले आपको खुद को इम्यूनिटी बढ़ाना है। मैं सबसे इंपॉर्टेंट लाइन आपको बोलने वाला हूँ। कोविड के समय, जिस टाइम कोविड था 2021 में कोविड था, 21 में आपने देखा होगा जो लोग रात में इधर उधर घूमते थे उनके पास मास्क नहीं था, पीने के लिए पानी भी नहीं था, रोड का पानी पीते थे, कहाँ भी खड़े रहते थे, कहाँ भी खाते थे, उन लोगों को कोविड नहीं हुआ है। समझ में आ रहा है मेरी बात? इसका रीजन क्या था? उनकी इम्यूनिटी अच्छी थी, इम्यूनिटी यानी रोग प्रतिकार क्षमता। दूसरा इंपॉर्टेंट क्या था? वो नेचर के साथ रहते थे, निसर्ग के साथ, नेचर के साथ रहते थे, इसीलिए परमात्मा ने उनके पास एक्स्ट्रा इम्यूनिटी दी थी, तो वायरस तो उन पर वो अटैक नहीं करता था। और जो एसी में थे, फिल्टर वाला मास्क लगा लगाए थे, बढ़िया बढ़िया सौर वाला फिल्टर वाला, उन लोगों को कोविड हो गया। ये डिस्क्लेमर है। उन लोग हॉस्पिटल से घर भी नहीं आए। इसका रीजन क्या था कि वो लोग पूरे नेचर के खिलाफ जा रहे थे। अभी भी मेरी बात मानो या ना मानो, आप मॉर्निंग में जो ब्रेकफास्ट करते हो ना, मॉर्निंग में आपका शरीर नंबर 1 होता है, तो मॉर्निंग में आपका ब्रेकफास्ट बढ़िया होना चाहिए। तीसरा सबसे नंबर 1 कहावत है, मॉर्निंग का ब्रेकफास्ट राजा समान करो, दोपहर का खाना एक रिच पर्सन, श्रीमंत पर्सन जैसा करो, और रात वाला खाना भिखारी समान करो। अब रेडी हो? और वही गलती हो रही है पुराने जमाने के लोग, जो अभी आपके रूरल एरिया में, गांव में, हमारे गोरे सर जरा आपकी मम्मी भी है, और गांव में जाओ, जाके लोग एवरेज एज 75-80 है, उनको पूछो आपका मॉर्निंग का ब्रेकफास्ट क्या था।
भारत में कोरोना के जो एक्टिव केसेस की संख्या है वो बढ़ती जा रही है। दिल्ली, मुंबई जैसे बड़े शहरों में वायरस फिर से घूम रहा है, एक्टिव हो रहा है। कोरोना का जो नया वेरिएंट JN.1 है वो अब लोगों की जान भी ले रहा है। एक रिपोर्ट।
स्वास्थ्य विभाग के मुताबिक जिसका पहला केस कर्नाटक की राजधानी बेंगलुरु से सामने आया, जहां एक मरीज की मौत हुई और रिपोर्ट कोरोना पॉजिटिव निकली। बीते दिन शनिवार को 23 नए कोरोना केस सामने आए। महाराष्ट्र में 8, राजस्थान और कर्नाटक में 5, उत्तराखंड और हरियाणा में 3, मध्य प्रदेश में 2 नए केस सामने आए। अब देश में कोरोना के एक्टिव केस की संख्या 363 पहुंच गई है। देश भर में बढ़ते मामलों के बीच केंद्रीय स्वास्थ्य सचिव ने समीक्षा बैठक की। इस बैठक में Indian Council of Medical Research, स्वास्थ्य अनुसंधान विभाग, DGHS और NCDC के अधिकारी भी शामिल हुए।
उधर कोरोना के बढ़ रहे केस के बीच लोगों की लापरवाही भी देखने को मिल रही है. बाजारों में भीड़ है, पब्लिक प्लेस में मास्क पहनना अब सिर्फ एक औपचारिकता बन गया है और यही वजह है कि वायरस को फिर से फैलने का पूरा मौका मिल रहा है.
दिल्ली में कोरोना को लेकर के अलर्ट जारी किया गया है. ये बड़ी खबर आ रही है. दिल्ली सरकार ने एडवाइजरी जारी की है और कोविड से निपटने के लिए तैयारियों के निर्देश दिए हैं. बेड, ऑक्सीजन और दवाएं तैयार रखने के निर्देश स्वास्थ्य विभाग को दिए गए हैं. पॉजिटिव मामलों की जीनोम सीक्वेंसिंग की जाएगी और इस बड़ी खबर पर लगातार जी न्यूज आपको अपडेट दे रहा है. कुछ दिनों पहले ही हमने आपको बताया था कि कैसे कोविड के मामले बढ़े हैं और एक्टिव केसेस बढ़ने के बाद अलग अलग जगह सुरक्षा व्यवस्था बढ़ा दी गई है और मेडिकल इमरजेंसी जैसे सिचुएशन से निपटने के लिए पहले से स्वास्थ्य विभाग तैयार है. क्या कुछ कहा गया है? ऑक्सीजन का स्टॉक चेक करने के लिए कहा गया है. साथ ही साथ कहा गया है कि बेड्स की उपलब्धता सुनिश्चित करें. ये सब कुछ सबक लिया गया है 2020 के बाद जो कोविड का आउटब्रेक हुआ था. उसके अलावा ऑक्सीजन सिलेंडर बड़े पैमाने पर उपलब्ध कराए जाएं और ये जो गंभीर मरीज होते हैं, जिनकी बीमारियां गंभीर हैं, उनके लिए खास तौर पर सावधानी बरती जाती है. अब नीतू, राजधानी दिल्ली में किस तरह से एहतियात बरतने के निर्देश दिए गए हैं?
इन तीन में से अगर एक भी मिस हो गया ना, तो आप जो चाहे वो कर लें, आप कोई भी चीज ढंग से।
बिल्कुल साफ तौर पर दिल्ली में 30 एक्टिव केसेस आ चुके हैं.
यस, ओके, तो अलर्ट रहिए. और सबसे बढ़िया ये मेरा फार्मूला 2 आपके सामने है और मैं ये 3 टाइम लेता हूँ गए 4.5 साल से. अभी ये स्किन बूस्टर है. ओके, तो ये बढ़िया. ओके, thank you. Yes, सबसे इम्पोर्टेंट है खुद को ही खुद की केयर करना है ना, किसी के पास इतना टाइम है. मैं बार ना करे ऐसी सिचुएशन आए,
इम्युनिटी वाढवायची, सकस संतुलित आहार घ्या, नक्कीच घ्या आणि कोविडपासून संरक्षण पण होईल.
खुद को खुद का बचाव करना है तो सबसे पहले आपको कुछ आपकी पुरानी हैबिट आपको चेंज करनी पड़ेगी.
आणि ऑनलाईन व्यायाम आणि सकस संतुलित आहार,
पुरानी हैबिट, पहली नंबर 1 हैबिट क्या है?
कोविडचा बाप येऊ द्या, काही होणार नाही.
एक्सरसाइज करना पड़ेगा. नंबर 2, आपको एक्सरसाइज के तुरंत बाद जो भी आपके बॉडी के लिए जो भी विटामिन मिनरल की जरूरत है, नंबर 1 ब्रेकफास्ट आपको लेना पड़ेगा. अभी यहाँ पे बहुत सारे लोग ले रहे हैं, वो भी मैं आपको दिखाऊंगा. हमारे गोरे सर है, Popatrao Borude का, इन सबके लिए मैं एक खाना भी लाऊंगा, वो आपको दूंगा भी. ओके, तो चलो अलर्ट रहिए. ये क्या क्या लेते हैं उनको हम पूछेंगे. यस यस, बोरुडे काका अनम्यूट करा.
गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सर्वांना.
यस, गुड मॉर्निंग सर, बोला.
कोविडचा बाप जरी आला सर, 2021ला कोविड आला होता आणि तो आपण सर्वांनी उपभोगलाय असं म्हणू आपण. उपभोगला यासाठी की बाबा आता जिवंत आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोविडचा बाप जरी आला तर इम्युनिटी पॉवर वाढवायची तर सकस संतुलित आहाराशिवाय आणि ऑनलाईन व्यायामाशिवाय पर्याय नाही सर. आणि मी हे फॉर्म्युला 1 घेतोय.
Yes sir, yes sir. Sir Shewale sir unmute करा.
Good morning sir.
Good morning sir, good morning. Yes, काय घेताय सर तुम्ही?
मी आता हे स्किन बुस्टर घेतोय आणि नंतर त्याच्यानंतर मी नाईट वर घेणार.
येस, रिबिल्ड
रिबिल्ड मी घेतलं.
रिबिल्ड घेतलं, वाह, बहुत बढ़िया. तो चलो ये सबके लिए हम गाना भी लगाएंगे क्योंकि देखो ये देख रहने वाले हमारे सब लोग हैं. मॉर्निंग का ब्रेकफास्ट, ब्रांडेड ब्रेकफास्ट.
खाना खाना नहीं है, खाना पीना है.
देखो इनके हाथों में क्या क्या है, चेक करो. देखो नमस्ते कृष्ण मॅम, डॉक्टर शिंदे मॅडम,
वाव, खाना खाना नहीं, खाना पीना है.
तुमच्याकडे आहे का? शिंदे मॅडम,
वाव, खाना खाना नहीं, खाना पीना है.
तुमच्याकडे आहे का?
सर.
वाव, आता रिबिल्ड किती दिवसापासून घेताय तुम्ही?
10-12 दिवस झाले सर.
लवकर सांगा, 12 दिवसामध्ये काय चेंज झाला तुमच्यात?
पण येणं तर स्टेप्स चालताना जी दम लागत होता तो बिलकुल नाही. आज कंटिन्यू 100 हे मारली सर, आपली ती स्टेप मी 100 वेळा केली सर.
वाव, जबरदस्त, शानदार. ही रिबिल्डची ताकद आहे आणि खरोखर तुम्ही रिबिल्ड घेतल्यामुळं नंबर 1 रिझल्ट तुम्हाला जाणवलाय. कारण मी जे सांगत होतो ना तुम्हाला, रिबिल्ड घ्या, रिबिल्ड घ्या. येस
एकच नंबर सर. आणि सर कोरोना असं नाहीये की कोरोनाचे रुग्ण भेटायलाच आहेत सर, कारण माझ्या हॉस्पिटलमध्ये आता कोरोना टेस्ट चालू झाली सर. आणि मास्क आणि सॅनिटायझरनी काही नाही होणार सर, कारण इम्युनिटी होणं खूप गरजेचं आहे.
yes madam, yes. Okay, आपण पाहू शकता आज शिंदे मॅडम ज्यांनी मेडिकल फील्डमध्ये 20 ते 22 वर्ष आज लोकांची सेवा केली. आपलं भाग्य असं आहे की आपल्या सोबत शिंदे सर आणि शिंदे मॅडम दोघंही त्या फील्ड मधले मास्टर आहेत. आणि इकडे शिंदे सर आहेत आमचे, शिंदे सरांशी पण आपण बोलू. शिंदे सर अनम्यूट करा.
येस, अनम्यूट करा sir. Good morning.
Good morning sir, good morning.
Yes sir. Sir, हे जे कोविडचं वातावरण चालू आहे या संदर्भात तुम्ही थोडं गायडन्स करू शकता?
हो सर, 2-4 दिवसापासून जो पाऊस चालू झाला आहे आणि त्यामध्ये खरोखरच आता कोरोनाची वाढ चालल्यात.
Yes
आता मी डेली बघतोय, रोज आता मास्क वापरत सांगताय डॉक्टर लोक आणि प्रमाण एवढं वाढ की गरम दुसऱ्याला इन्फेक्शन व्हायचे चान्सेस भरपूर आहेत. याच्यामध्ये एकच पर्याय आहे की इम्युनिटी वाढवणे. इम्युनिटी असेल तर काहीच करू, कुठलाही आजार आला, काही आला, कोविड येऊ किंवा काही हो, आपली इम्युनिटी वाढवणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला न्यूट्रिशन घेणं फार गरजेचं आहे आणि तोच एक आपल्याला पर्याय आहे.
yes sir, yes yes sir, yes sir. Thank you, thank you Shinde sir, Shinde madam. Yes yes, बोला बोला मॅडम, तुमचं अनम्यूट झालंय.
सर, लोक म्हणतात की कोरा चहा प्यायचा, व्हिटॅमिन सी खायचं किंवा हे खायचं ते खायचं, पण मी सांगते ना, हे जर सकाळची सुरुवात तुम्ही फ्रेशनी करा आणि न्यूट्रिशन घ्या, कोणत्याही औषधाची गरज नाहीये सर. कारण फक्त कोरोना हा इम्युनिटी कमी असल्यामुळेच होतो आणि मेन म्हणजे घाबरून गेल्यामुळे होतो. ज्याच्याजवळ हे आहे ना सर, त्याला घाबरण्याची गरज नाहीये सर.
बहुत
कारण आता माझ्या बेडवर मी सांगते तुम्हाला 33 पेशंट आहेत सर, त्याच्यामधले जवळजवळ 15 पेशंट हे थ्रोट इन्फेक्शन, सर्दी आणि फिवरचे आहेत सर. पण जर आपली इम्युनिटी चांगली असेल ना सर, तर तिथे मी जाते, पण मला माहिती आहे की माझ्यासोबत माझं न्यूट्रिशन आहे, त्याच्यामुळे मी घाबरत नाहीये.
येस, खरोखर thank you madam, thank you. आणि तुम्ही खूप छान माहिती आज दिली. आपल्या वेलनेस परिवारातील प्रत्येक सदस्यांनी खरोखर हे दोन्ही पण व्यक्तिमत्व आपल्या सोबत जे आज मेडिकल फील्ड मधले मास्टर आहेत. आणि सरांचं नुसतं मेडिकल नाहीये, कारण त्या व्यक्तीनं खूप मोठ्या मोठ्या चांगल्या स्टँडर्ड कंपनीमध्ये मार्केटिंग फील्डमध्ये खूप मोठ्या लेवलला काम केलेलं आहे. फार्मा इंडस्ट्रीमध्ये खूप मोठं नॉलेज आहे दोन्ही व्यक्तींकडे, आपले आदरणीय शिंदे सर आणि शिंदे मॅडम. आणि निश्चित त्यांच्या नॉलेजचा आपल्याला फायदा होईल. आणि मॅडमने जे आता सांगितलंय ते खूप म्हणजे जे म्हणतो ना आपण की त्या क्षेत्रातले तज्ञ माणसं आहेत. तज्ञांचा सल्ला कधी पण वाया जात नाही. अलर्ट व्हा, एकदा वेळ गेल्यावर काही करता येत नाही. मी नेहमी सांगतो, ऍक्सिडेंट होण्याच्या अगोदर हेल्मेट घाला, ऍक्सिडेंट झाल्यावर हेल्मेट घालून काहीच उपयोग नाही. मग केलं असतं तर बरं झालं असतं, एकदम चांगलं झालं असतं, कारण त्या गोष्टी या म्हणण्यात काहीच पॉईंट नाहीये. तर तुमच्या सोबत असलेले आज शिंदे मॅडम, संपूर्ण बडे सर असतील, संपूर्ण टीम असेल, ज्यांनी ज्यांनी किमान सुरुवात पसंत केली ते किमान एनर्जी ड्रिंकने सुरुवात करा, मॅडमचं ऐका. कारण एनर्जी ड्रिंक म्हणजे फार ॲव्हरेज म्हणजे काही फार काही कॉस्टली नाही ते. जसं तुम्ही इतर काढे वगैरे त्या काळात होते ना, हा तुम्हाला आयुर्वेदिक काढाच आहे, तुम्ही निश्चित मॅडम त्यांना गायडन्स करा आणि सुरुवात बेसिक चालेल.
Yes sir. Yes sir.
भगिनी, आई वडील, कोणी पाहुणे रावळे असतील त्यांना एकच सांगणे, फॉर्म्युला 1 पूर्ण मल्टीव्हिटॅमिन आणि सेल्युलोज घ्या. पूर्ण तुमच्या दारात नाही पण अंगाला टच करणार नाही. कमीत कमी 3 महिने तर हे प्रोडक्ट घ्या.
Yes.
कारण याचा रिझल्ट आहे सर. कारखान्यामध्ये अक्षरशः मी ज्याच्या ताटात जेवलो त्याचा 22 स्कोर होता मागच्या वर्षी आणि मी ते फॉर्म्युला 1 मल्टीव्हिटॅमिन सेल्युलॉज यूज करत होतो, मला काही झालं नाही. आणि मला जेवणाची म्हणजे हौस आहे, म्हणजे सवय म्हणण्यापेक्षा आम्ही एका ताटात जेवलो आणि दुसऱ्या दिवशी कोरोना म्हणून गेलो, 22 स्कोर होता सर त्याला. पण मी फॉर्म्युला 1 मल्टीव्हिटॅमिन सेल्युलॉज घेत होतो, मला काहीच झालं नाही सर.
Yes sir.
सगळ्यांना विनंती आहे, फॉर्म्युला 1 पूर्ण किट मल्टीव्हिटॅमिन सेल्युलॉज कमीत कमी 3 महिने तरी घ्या.
त्यांच्या आता मणक्यात गॅप पडलेला आहे म्हणजे ते.
Yes yes. हे काय समोरच कॉलवर येते यादव सर आणि यादव मॅडम.
हा, तिने पण अशाच उड्या मारल्या, तिने अशाच उड्या मारल्या काही न घेता, तिचा मणक्यात प्रॉब्लेम झालेला आहे.
यादव मॅडम अनम्यूट करा. येस, यादव मॅडम समोर आहेत का यादव मॅडम?
हो, आहेत आहेत.
या या या.
हा, आहे ना सर.
Yes, good morning, good morning. बोला मॅडम.
हरी रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी सर, रामकृष्ण हरी. बोला बोला बोला.
चालले व्यवस्थित चालले. पांडुरंगाच्या कृपेने गेलो पंढरपूरला, दोन एक दिवसात दर्शन करून आलो. पांडुरंगाने बोलवलं होतं, एकच दिवसात दर्शन करून आलो. रविवारी रात्री गेलो, काल संध्याकाळी घरी आलो.
अरे वा, छान छान छान. आमचा नमस्कार सांगितलं का वेलनेस परिवाराचा आपल्या?
त्याच्या आशीर्वादानं ते गेलो, जाऊन आलो, दर्शन घेऊन
अरे वा, thank you thank you. प्रथमतः बरेच जण आज नवीन असतील शिंदे मॅडम तुमच्याही कॉलवर, तर त्यांच्यासाठी हा रिझल्ट मी सांगतो जाता जाता शेवटचा योगायोगाने ते समोर आलेत की यादव सर आणि यादव मॅडम आहे या वेलनेस परिवारामध्ये डुबे मावशीमुळे आलेले कपल आहे आपले मुंबईवरून. आज जर पाहायला गेलं तर आदरणीय यादव सरांना पॅरालिसिस होता आणि सर जागेवर होते. तर यादव मॅडम, सरांना हा पॅरालिसिस किती वर्षापूर्वी झाला होता?
4-5 वर्ष झाले सर.
5 वर्ष एका जागेवर होते ते.
हो.
काय करते खाता येत नव्हतं काय
हो हो. काहीच करता येत नव्हतं त्यांना. कुणाच्या हाताने शर्ट वगैरे घालता येत नव्हतं. हात असं खायला गेले तरी खाली हात घास पळून जायचा.
ओके, येस. त्यासाठी तुम्ही काही हॉस्पिटल, डॉक्टर, दवाखाना?
भरपूर हॉस्पिटल कुठलं आपल्या इथं राहिलं नाही सर.
सर्व फिरलो, कुठंच काय
जेवढे सांगाल, जो सांगाल त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन आलो, पण कुठला फरक नव्हता sir.
Yes yes yes. आणि ह्या वेलनेस परिवारात येऊन किती दिवस झाले तुम्हाला? वेलनेस परिवारात किती दिवस झाले म्हणलं आता इथं?
आता 1.5 वर्ष होत आले.
ओके, 1.5 वर्षात काय तुम्हाला?
फरक पडला.
फरक पडला म्हणजे सर आता सांगायला
स्वतः आता स्वतः स्वतः थोडं थोडं काम चालू होतं,
ओके, आता चालता येतं?
स्वतः लागलो.
हो, चालतंय बरोबर.
चालता येतं, बोलता येतं, उठता येतं, फेकता येतं, पळता येतं, आता सगळं
अरे वा, तुम्ही पाहू शकता गोरे सर नंबर 1 रिझल्ट आपल्या समोर. आणि 4 वर्षातून एकदाच ते परवा दिवशी मागच्या आठवड्यात मार्केटमध्ये गेले होते, बरोबर आहे?
हा.
येस, 4 वर्ष ही व्यक्ती जागेवर होती आणि त्यांचा बिझनेस आहे भाजीपाल्याचा, तरकारीचा. आणि 4 वर्षातून एकदा माल आणायला गेले आणि 4 वर्षानंतर त्यांचे जुने मित्र भेटले. सगळे मित्र काय म्हणले तुम्हाला?
सर जाम खुश झाले सर.
ते सांगत सांगत होते, ते एवढं बोलत होते ते तुम्ही काय खाणार, तुम्ही पाहुणे काय घेणार, आणि एवढं एवढं मार्केटला आले असं सांगत होते.
अरे वा, ग्रेट ग्रेट, नंबर 1. यासाठी तुम्ही काय न्यूट्रिशन घेतले मॅडम?
Formula 1, formula 2, 24 Rebuild घेतो सर.
repeat.
रिबिल्ड घेतल्यापासून काय फरक झाला तुम्हाला?
शक्ती वाढली आहे,
कमी कमी झाले सर.
आणि गोष्ट कमी होत झाली आहे.
वा, हा डिस्क्लेमर आहे यादव सरांचा वैयक्तिक रिझल्ट आहे, तुम्ही पाहू शकता. आज पॅरालिसिसचे पेशंट 5 वर्ष एका जागेवर, काल चक्क ते पंढरपूरला सुद्धा जाऊन आले, पांडुरंगाचं दर्शन सुद्धा घेऊन आले. ही पाहू शकता ही ताकद सगळी न्यूट्रिशनची आहे.
हो,
आम्ही निमित्त मात्र आहे, कारण त्यांनी त्यांच्या वेलनेस कोचेसचं ऐकलं आणि परिस्थिती एकदम गरीब असल्यामुळं मॅडमने काय केलं, त्यांच्या पाठीमागं फक्त उड्या मारल्या, कारण त्यांची चूक नव्हती. शेवटी पैसा हा सर्वात महत्वाचा असतो, कमवतं एक साधन होतं, फक्त भाजीपाला विकणे, त्याच्यावर संपूर्ण कुटुंब होतं. आणि मॅडमने बिना न्यूट्रिशनचा एक्सरसाइज केला. मॅडम तुम्हाला काय त्रास झाला?
मग मणक्याचा गॅप पडला सर, मला उठता येत नव्हतं. 20-25 दिवस पालथी झोपलेली होती, मला हलता येत नव्हतं, काहीच नाही, अशी परिस्थिती.
मग आता काय केलं तुम्ही परत?
त्यांच्या बरोबर मी पण घ्यायला लागली सर.
ऐकलं का? समझने वाले काफी नाना, मैं बार बार यही बोलता हूँ, गलती मत करो, शरीर आपका है, शरीर की चेष्टा कीजिए, क्योंकि एक बार शरीर डिस्टर्ब हो गया, बॉडी डिस्टर्ब हो गया, तो पूरे मार्केट में कहाँ से भी कौन सा भी स्पेयर पार्ट अवेलेबल नहीं है. एग्जाम्पल यादव मैम का है, उन्होंने ये प्रयोग किया था, लेकिन आप फिर से टोटल न्यूट्रिशन सर के साथ शुरू किया. आता बरं वाटतं तुम्हाला?
सर आता व्यवस्थित वाटते, आता मी एकदम टकाटकच होत आले सर.
दोन्ही पण माणसांनी
Okay, thank you, thank you. आणि त्या दिवशी आमचा आवी सरचं गिफ्ट मिळालं का?
हो सर.
सगळं मिळालं.
Yes yes. नाना, नुसतं शिर्डीला जायचं नाही, तर शिर्डी बाबांचं एक वाक्य शिकून यायचं, सबका भला सोच. त्यांची खरोखर परिस्थिती, आर्थिक परिस्थिती देवकृपेने कमी जास्त असेल तर त्या ठिकाणी आपलं काम आहे मदत करायचं ॲज अ वेलनेस कोच म्हणून. आणि त्या दिवशी मी इथून गिफ्ट पाठवून दिलं त्यांना फॉर्म्युला वनचा किट, कारण त्यांची परिस्थिती नाही. आणि हेच अन्नदान आहे, जिवंत माणसाला मदत करणे, गरजवंताला मदत करणे हे अन्नदान आहे. नुसते पेटीत पैसे टाकून काही उपयोग नाही. आज यांचा अंतरात्मा कुठेतरी आपल्याविषयी, आपल्या वेलनेस परिवाराविषयी अंतर्मनातून त्यांनी आपल्याला आशीर्वाद दिले असेल, नाही भगवंता देव तर पाहिला नाही, पण देव ह्या रूप वेलनेस कोचच्या रूपात भेटलाय. बरोबर आहे?
हो पांडुरंग.
हो सर, हो.
Yes yes yes. आणि न्यूट्रिशन घेत चला, काही अडचण वाटली मला कधी कॉल करा, पण माझं स्वप्न आहे की तुम्ही स्वतःच्या पायावर चालत आपल्या पुण्याला वर्कआउटला आले पाहिजेत माझ्यासोबत.
हो सर, येऊ sir.
Okay okay okay, thank you thank you thank you. आणि खरोखर ही मानव सेवा हीच ईश्वर सेवा या भावनेतून काम करा. आयुष्य पुन्हा नाहीये.
आपल्या वेलनेस परिवारामध्ये जर खरोखर कुणाला गरीब परिस्थिती आहे, अडचण आहे, निश्चित मला कॉल करा, मी तुमच्या मदतीला तयार आहे. परंतु आपली आर्थिक परिस्थिती खरोखर गरीब पाहिजे. नाही भगवंताच्या कृपेने चांगलं असं खोटं बोललं तर उलट कार्यक्रम होईल. इसे कहते power of number 1 breakfast आपको लेना पड़ेगा. अभी यहाँ पे बहुत सारे लोग ले रहे हैं, वो भी मैं आपको दिखाऊंगा. हमारे गोरे सर है, Popatrao Borude का, इन सबके लिए मैं एक गाना भी लाऊंगा, वो आपको दे दूंगा. ओके, तो चलो अलर्ट रहिए, ये क्या क्या लेते हैं उनको हम पूछेंगे. यस यस, बोरुडे काका अनम्यूट करा.
गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सर्वांना.
Yes, good morning sir, बोला.
कोविडचा बाप जरी आला सर, 2021ला कोविड आला होता आणि तो आपण सर्वांनी उपभोगलाय असं म्हणू आपण. उपभोगला यासाठी की बाबा आता जिवंत आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोविडचा बाप जरी आला तर इम्युनिटी पॉवर वाढवायची तर सकस संतुलित आहाराशिवाय आणि ऑनलाईन व्यायामाशिवाय पर्याय नाही सर. आणि मी हे फॉर्म्युला 1 घेतोय.
Yes sir, yes sir. Sir Shewale sir unmute करा.
Good morning sir.
Good morning sir, good morning. Yes, काय घेताय सर तुम्ही?
मी आता हे स्किन बुस्टर घेतोय आणि नंतर त्याच्यानंतर मी नाईट वर घेणार.
Yes, rebuild.
Rebuild मी घेतलं.
रिबिल्ड घेतलं, वाह, बहुत बढ़िया. तो चलो ये सबके लिए हम गाना भी लगाएंगे, क्योंकि देखो ये चेक लेने वाले हमारे सब लोग हैं. मॉर्निंग का ब्रेकफास्ट, ब्रांडेड ब्रेकफास्ट.
खाना खाना नहीं, खाना पीना है.
देखो इनके हाथों में क्या क्या है, चेक करो.
व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करायला विसरू नका. आणि नवीन असाल तुम्ही आपल्या ह्या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you. Video संपूर्ण.